santosh deshmukh प्रकरणातील दोन फरार आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. पुण्यातून सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळेला सुद्धा ताब्यात घेतलंय. नेमका हा थरार कशा पद्धतीने घडला, बीड पोलिसांना कसं यश मिळालं, सविस्तर पाहूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावातील sarpanch santosh deshmukh यांच्या यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आणि फरार आरोपी जे आहेत ते सापडल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे पकडल्याची सूत्रांकडून माहिती आहे. काही वेळात नेमकं कोणत्या आरोपींना पकडलं आहे हे स्पष्ट होणार आहे. मात्र santosh deshmukh हत्या प्रकरणातील नवीन आरोपी वाढण्याची शक्यता आहे. सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे याला ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. या दोघांनाही पुण्यातून ताब्यात घेतलंय आणि त्यांना आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. या प्रकरणातील आरोपींना मदत करणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे आणि त्यानंतर आरोपींचा ठाऊक ठिकाणा सापडला अशी माहिती समोर आली आहे. अद्याप पोलिसांनी याबाबतची अधिकृत घोषणा जरी केली नसली तरी सुद्धा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. यात सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांना पुण्यातून पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. केज तालुक्यातील मसाजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना नऊ डिसेंबर रोजी घडली होती आणि या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे अशा या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि यातील काही जण फरार झाले होते. त्यातील दोघांना पकडण्यात पोलिसांना अखेर यश मिळालं आहे. पोलिसांनी महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चौघांना अटक केली असून ते पोलीस कोठडीत आहेत. मुख्य आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे तिघे फरार होते. त्यांना पकडून देण्यात मदत करणाऱ्यांना पोलिसांनी बक्षिसाची घोषणा सुद्धा पाठीमागे केली होती. कृष्णा आंधळे अद्याप फरार असल्याची माहिती आहे, मात्र इतर दोघांना पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतलं असल्याची माहिती आज समोर आहे. माहिती समोर येते आणि आज त्यांना कोर्टात सुद्धा हजर केलं जाणार आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी जो आहे सुदर्शन घुले हा आहे आणि सुधीर सांगळे सह आरोपी आहे. या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेण्यापूर्वी डॉक्टर संभाजी वायबसे यांनी या आरोपींना पळून जाण्यात मदत केली होती. प्रथम ताब्यात घेतला आणि त्यानंतर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकरणाचा तपास एस I T आणि सी I D करत असले तरी सुद्धा बीड पोलिसांनी, स्थानिक पोलिसांनी या सगळ्यांना अटक केल्याचं पाहायला मिळतं. लवकरच याबाबतची माहिती बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक देतील आणि या संदर्भातली लवकरच लवकर पत्रकार परिषद सुद्धा होणार असल्याचं कळतं आहे. या मंडळी, आरोपींना कसं ताब्यात घेण्यात आलं? या प्रकरणातील संशयित आरोपींना ज्या ज्या व्यक्तीनं पळून जाण्यासाठी मदत केली होती त्यांच्याकडून काही लिंक्स मिळत गेल्या, काही माहिती मिळत गेली. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर हे तिघं ज्या लोकांच्या संपर्कात होते त्यांच्याकडून माहिती घेतली गेली आणि त्यानंतर पोलिसांनी आणि स्पेशल टीमनं त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्या दोघांना अटक केल्याचं पाहायला मिळतंय. दोघांनाही पुण्यामधून अटक केली आहे अशी माहिती समोर येते. फरार तीन आरोपींच्या पाठीमागे एस I T आणि सीआयडीच्या टीम होत्या. बीड पोलिसांची टीम सुद्धा होती. या प्रकरणातील चौकशी देखील सुरू होती आणि मुख्यमंत्री यांनी देखील प्रकरणाची दखल घेतली, तपास करण्याच्या सूचना सुद्धा दिल्या होत्या. त्याचबरोबर या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी टेक्निकल टीम तयार करून आरोपींच्या मोबाईलचं लोकेशन सुद्धा जे काय ट्रॅक करणं चालू होतं. लोकांच्या संपर्कात जात जात होते. चौकशीनंतर काही लिंक्स मिळत होत्या, माहिती मिळत होते. त्याचबरोबर या तीन आरोपी जे आहेत फरार होते त्यांचे मोबाईल बंद ठेवले होते. नवीन सिम घेतलं गेलं होतं, पण त्यांच्या नेटवर्कच्या माध्यमातून ही माहिती मिळाली आहे आणि त्या आधारे दोघांना अटक केली असं पाहायला मिळतंय. या प्रकरणातील ते मुख्य आरोपी आहे. तिसरा आरोपी जो आहे तो अजूनही फरार आहे, त्याला देखील पकडण्यात पोलिसांना लवकर यश येईल अशी अपेक्षा आहे. या हत्याकांडातील संबंधित असलेले डॉक्टर वायबसे यांना सुद्धा एस I टीनं ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. संभाजी वायबसे नेमके कोण आहे? संभाजी वायबसे हा स्वतः हॉस्पिटल बीड शहरामध्ये काही वर्षापासून चालवायचा. सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे यांच्यासोबत तो काम करायचा अशी माहिती आहे आणि ऊसतोड मुकादम असे काम करत असताना तिघांसोबत डॉक्टरचा संबंध आला. संभाजी वायबसे सध्या डॉक्टरकीचा व्यवसाय करत आहे. त्याची पत्नी वकील आहे. त्यांनी काही दिवस सरकारी वकील म्हणून सुद्धा काम केलं आहे. ते santosh deshmukh त्यांची हत्या झाली त्या दिवसापासून संभाजी वायबसे फरार असल्याची माहिती होती. पहिल्या दिवसापासून पोलीस त्याच्यावर लक्ष ठेवून होते, मात्र तो सापडत नव्हता. सुदर्शन घुलेसह संभाजी वायबसे देखील राज्याबाहेर गेला होता आणि ही सगळी माहिती पोलिसांना मिळत होती, लिंक्स मिळत होत्या. राज्याबाहेर जाऊन सुदर्शन घुले याला मदत केली गेली. संभाजी वायबसेपर्यंत पोलीस पोहोचले आणि त्यानंतर त्या दोघांची माहिती मिळत गेली. या प्रकरणातील मुख्य आरोपी असणारा सुदर्शन घुले आणि सांगळे या दोघांना मात्र आता पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे जरी ताब्यात आले असले तरी एक आरोपी अजून फरार आहे या प्रकरणातील. आणि आता अखेर santosh deshmukh यांच्या हत्याकांडाचं हे कोडं आता हळूहळू उलगडायला लागले. वेळोवेळी अपडेट आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून येणार आहे, त्यासाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.